शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित ग्रामस्थ, अंगणवाडी ताई आणि आमच्या शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीत दाखल विद्यार्थ्यांचं मेळावा क्रमांक 2 हा या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान वाघदादा यांनी स्वीकारावं अशी मी सर्वानुमते विनंती करते. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या शालेय व्यवस्थापनचे अध्यक्ष अरुण दादा, नंतर मनोज दादा व उपस्थितांनी भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन करावं असं मी सर्वानुमते त्यांना विनंती करते. तळमळ असणारे असे आमचे आदर्श मुख्याध्यापक यांचं काम बघून आपल्या शासनाने पण त्यांची दखल घेतलेली आहे आणि आमच्या करवंद केंद्राचे केंद्रप्रमुख म्हणून आदरणीय चंपालाल पाटील सरांची निवड झालेली आहे. तर अतिशय अभिमानाची.
गोष्ट आहे. आम्हाला तर खूपच अभिमान वाटतो, कारण सरांचं कामाची दखल ही खरं तर केंद्र प्रमुखापेक्षाही मोठी आहे, कारण आम्ही इतक्या दिवसापासून बघतोय. तर फक्त शाळेपुरताच नाही तर एक समाजासाठी सुद्धा त्यांचं अतिशय मोलाचं कामगिरी आहे. शालेय पोषण आहार सर इतका ताजा आणि फ्रेश भाजीपाला असतो सर आमच्या इथं. एकही दिवस सर गावाला जरी गेले तर माझ्या घरी भाजीपाल्याची पिशवी आधी ठेवतात आणि मॅडम पहिले भाजीपाला घेऊन जा आणि मग मी गावाला जातो किंवा मग मीटिंगला जातो. म्हणजे हा एका दिवशी सुद्धा असं त्यांनी फळं वाटणे असो किंवा लाडू वाटायचं असो, एकही दिवशी सरांनी असं कंटाळा केला नाही की जाऊ द्या बा आज मी काही देत नाही किंवा मला वेळ मिळाला नाही. सर आधीच नियोजन करून ठेवतात सगळ्या कामाचं आणि त्यामुळे सर्वांना ते अतिशय प्रिय आहेत. एवढ्या पालकांना एवढं सकाळी कामं असतात तरी सुद्धा या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने पालक उपस्थित झाले, हे सरांच्या कामाची पावती आहे. तर मी पुढील सूत्र हे आमच्या आदरणीय केंद्र प्रमुख साहेबांना देते आणि त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी विनंती करते.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय युवराजांना, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय अरुण भाऊ, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे तज्ज्ञ संचालक आदरणीय मनोजदादा, उपस्थित असलेले सर्व माझे या गावातले परिवार आणि माता भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये नवीन दाखल झालेल्या मुलांचा अर्थात पालकांचा दुसरा मेळावा आपण घेतोय. एक मेळावा आपण एप्रिलमध्ये घेतला होता आणि एप्रिलमध्ये प्रत्येक मुलाला आपण एक पुस्तिका दिलेली होती आणि त्या पुस्तिकेचा सराव त्याने घरी बोटांची ग्रीप बसावी म्हणून आपण दिलेला होता. प्रत्येकाला पेन्सिल, खोड रबर, रंगपेटी दिलेली होती. आता या मेळाव्यामध्ये सुद्धा आपण दुसरी पुस्तिका आणलेली आहे, शासनाने प्रोव्हाइड केलेली आहे. ते 45 विद्यार्थ्यांचे ऍडमिशन होणार आहे आणि आपण घरोघरी जाऊन लोकांना भेटून विनंती केली की आपल्याच गावामध्ये का टाका, कारण शिक्षणासारखी चांगली गुंतवणूक कोणतीच नाही. तुम्ही प्लॉट विकत घ्या, काही बी करा, पैसे जमवा, परंतु शिक्षणाशिवाय पुढे कल्याण होणार नाही. त्याच्यामुळे आपल्या मुलांना शिक्षणासाठी फक्त एक पिढी काम करायचं काम आहे. एक पिढी, ज्याची पिढी शिक्षणावर लक्ष देऊन दिली त्याच्या मागच्या पिढ्या सगळं सुधरून जातात. आणि पहिलीच पिढीवाला जर शिक्षणाला लक्ष देणार नाही तर मागच्या पिढ्या काम करणार नाही. म्हणून आपल्याला सगळ्यांना प्रार्थना आहे की आपण शिक्षणाकडे जास्त लक्ष द्या, शाळेमध्ये येत जा, भेटत जा, गप्पा मारत जा. आपल्या शाळेमध्ये 1 रुपया लागत नाही, दाखला काढायला पैसे नाही, यायला भानगड काहीच वांदा नाही. अर्ध्या रात्री बोलवलं तरी आपले लोक काम करतात. आपल्या शाळेचं रेकॉर्ड, आपल्या शाळेचं सगळं एकदम चांगल्या पद्धतीने 100 वर्ष काहीच होणार नाही असा रेकॉर्ड आपण करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे आपण सगळेजण सहकार्य करावं. त्या पहिलीचे नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचे विकासपत्र भरण्याचे काम आमचे शिक्षक करतील, त्यांना पुस्तिका सुद्धा दिली जाईल आणि त्यांचं वजन, उंची आणि त्यांच्या ऍक्टिव्हिटीज घेतल्या जातील. आदरणीय अंगणवाडी ताई आम्हाला सहकार्य करतात, त्यांचं पण फार मोठं योगदान आहे.